नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत व कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील पहिली पावती आहे, त्यामध्ये दोन काटे आहेत. नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे आठ हजार तीनशे रुपये, तर फरदड कापसाला भाव मिळाला आहे सात हजार सहाशे रुपये. दुसरी पावती आहे, त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे आठ हजार दोनशे नव्याण्णव रुपये. तिसरी पावती आहे, त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे आठ हजार दोनशे पंचवीस रुपये. चौथी पावती आहे, त्यामध्ये फरदड कापसाला भाव मिळाला आहे सात हजार सातशे पन्नास रुपये. पाचवी पावती आहे, त्यामध्ये दोन काटे आहेत. फरदड कापसाला भाव मिळाला आहे सात हजार सहाशे रुपये, तर नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे आठ हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. सहावी पावती आहे, त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे आठ हजार तीनशे दहा रुपये. सातवी पावती आहे, त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे आठ हजार दोनशे ऐंशी रुपये. सात आठवी पावती आहे, त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे आठ हजार दोनशे साठ रुपये. नववी पावती आहे, त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे आठ हजार दोनशे नव्वद रुपये.
दहावी पावती आहे, त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला मिळाला आहे आठ हजार शंभर रुपये. अकरावी पावती आहे, त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला मिळाला आहे आठ हजार दोनशे दहा रुपये. तसेच आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे जास्तीत जास्त भाव होता आठ हजार तीनशे पंचावन्न रुपये, कमीत कमी भाव होता आठ हजार पन्नास रुपये, सरासरी भाव होता आठ हजार दोनशे साठ रुपये. सेलू येथे आज जास्तीत जास्त भाव होता आठ हजार चारशे तीस रुपये, कमीत कमी भाव होता सात हजार नऊशे रुपये, सरासरी भाव होता आठ हजार तीनशे रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.